सर्व मित्रांना नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे माझ्या GR and tech education या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की राशन दुकानावर आपल्याला किती प्रमाणात आणि किती किलो धान्य मिळत असते आणि प्रत्यक्ष आपल्याला राशन दुकानदार किती धान्य पुरवतो यामध्ये काही तफावत आहे का याविषयीचा व्हिडिओ पाहिला होता. आणि जर आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि जर तुमच्या राशन दुकानदारामध्ये आणि प्रत्यक्ष ऑनलाईन केलेल्या त्याच्या धान्यामध्ये आणि तुम्हाला मिळालेल्या धान्यामध्ये जर तफावत असेल किंवा इतर काही अडचणी असतील आणि त्या संदर्भात जर तुम्हाला rashan dukandarachi takrar करायची असेल तर ती तक्रार तुम्ही कशा प्रकारे करू शकता याविषयी या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये rashan dukandarachi takrar online मोबाईलच्या सहाय्याने घरबसल्या आपण कशा प्रकारे करू शकतो. तर आपल्याला गुगल क्रोममध्ये किंवा गुगल सर्च बारमध्ये जाऊन mahafood.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. mahafood.gov.in ही आपण वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारची टॅब आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर उजव्या बाजूला सूचना फलक, सूचना फलकच्या खाली ऑनलाईन सेवा, ऑनलाईन सेवामध्ये 2 नंबरचा टॅब आहे, ऑनलाईन तक्रार निवारण प्रणाली, यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा मित्रांनो, आपण 2 प्रकारे तक्रार करू शकतो. एकतर मोबाईलच्या सहाय्याने फोन करून संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावर आपण कॉल करून डायरेक्ट आपली तक्रार नोंदवू शकतो किंवा आपण मोबाईलवर फॉर्म भरून एक प्रकारचा आपण तक्रार नोंदवू शकतो. तर पहा, 1 नंबरच्या क्रमांकावरती तक्रार नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुढीलप्रमाणे वेबसाईट ओपन होईल. तर त्या ठिकाणी आपला सर्व तपशील भरायचा आहे, आपली तक्रार आपल्याला नोंदवायची आहे. सर्वप्रथम आपण त्यामध्ये आपलं नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर लिंग सिलेक्ट करायचं आहे, स्त्री किंवा पुरुष. संपर्क क्रमांक या ठिकाणी तुमचा मोबाईल द्यायचा आहे आणि हा मोबाईल देणे कंपल्सरी जरी नसेल तरी आपल्या तक्रारीची स्थिती जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढं हा मोबाईल उपयोगात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मी माझा मोबाईल क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ईमेल ID असेल तर टाकायची किंवा नसेल तरी पण चालते. तर या ठिकाणी पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. आपण उदाहरणादाखल कुठला तरी एक ॲड्रेस टाकून पाहूयात. पाहू, मुक्काम मराठीत टाकायचा आहे टोटल.
मुक्काम पोस्ट नांदेड. अशा प्रकारचा तुमचा जो खरा ॲड्रेस आहे तो या ठिकाणी पूर्ण पत्त्यामध्ये टाकून तुमचा पिनकोडसुद्धा या ठिकाणी जो तुमचा काही पिनकोड आहे तो तुम्ही टाकून द्यायचा आहे. पुढं पहा, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, कुठल्या जिल्ह्यामधले तुम्ही रहिवासी आहात तो जिल्हा. उदाहरणादाखल मी अकोला करत आहे. तुमचा जिल्हा तुम्ही सिलेक्ट करायचा, तालुका अकोट तुमचा जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तक्रारीचा प्रकार पहा, तक्रारीचा प्रकार निवडायचा आहे. अन्नधान्य पुरवठ्याबाबत तक्रार आहे आपली का केरोसिनबद्दल आहे, गॅस पुरवठ्याबद्दल, तर आपल्याला अन्नधान्यामध्ये तफावत आढळून आलेली आहे म्हणून आपण अन्नधान्य पुरवठा या टॅबवरती क्लिक करूयात. आणि तक्रारीचा विषय पहा पुढं काय येतो, अन्नधान्य कमी मिळाल्याबाबत, अन्नधान्य प्राप्त न झाल्याबाबत, अन्नधान्य अधिक दराने दिल्याबाबत, हे सर्व ऑप्शन आहेत. त्यापैकी आता आपल्याला अन्नधान्य कमी दिले तर आपण अन्नधान्य कमी मिळाल्याबाबतवर क्लिक करायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपल्याला सविस्तर ती माहिती टाईप करायची आहे की कुठल्या प्रकारचं अन्नधान्य आपल्याला कमी मिळालेलं आहे. 100 शब्दामध्ये आपल्याला वर्णन करायचं आहे की गहू कमी मिळाले आहेत, गहू कमी मिळाले आहेत, किंवा जो कुठला तुमचा तक्रारीचा विषय आहे तो 100 शब्दामध्ये तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. आणि त्यानंतर टाईप झाल्यानंतर ही प्रतिमा दिसत आहे पहा, हिरव्या रंगामध्ये काही अंक दिसत आहेत, ते अंक प्रतिमेत दिलेले या ठिकाणी टाईप करायचे. कॅप्चा म्हणतात त्याला, आपण कॅप्चा टाकून घेऊया. 56 99 आणि 02 अशा प्रकारचा कॅप्चा टाकल्यानंतर आता इथं डाव्या बाजूला सादर करामध्ये आपल्याला टॅबवर क्लिक करायचं आहे. आता मला या ठिकाणी तक्रार करायची नाही आहे म्हणून मी सादर करावर क्लिक करणार नाही आहे, रिसेट करेल किंवा मी हे असंच असू देईल आणि मी दुसऱ्या टॅबवर जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या मोबाईलच्या सहाय्याने राशन दुकानदाराची जर तुमची फसवणूक होत असेल तर rashan dukandarachi takrar online करू शकता आणि नक्कीच आपले हक्क मिळवण्यासाठी आपण तक्रार करणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन शासकीय योजनांचे व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मित्रांचे मनापासून धन्यवाद.